तुझं लावलेत ना भाऊ बरोबर. हा सांगतो तू पोरगीच नाद करू नकोस. आपण सगळ्या भावा कसं होतो एकदम.
ए, निवांत.
हा आहे का?
ए, तुझ्यागत नाही रे, तुझ्यागत नाही. तिला न्या मुंबईला, कामाला जावा.
कसं वाटतंय, कसं वाटतंय आता? होय, काय काय केलंस मुंबईमध्ये?
हा जातो गेला. म्हशा कुठे आहे तुमच्या म्हशा? का तिच्या पायात चांगले गेलेस तू. मग काय तिनं काय दिलं का आईस्क्रीम बिस्क्रीम? अरे शाण्याला एवढं उडी मारते का काय बघ, धर त्याला, मरताय पडतंय वाटतं, मरतंय वाटतं ते.
थांबले रे ते या सगळं रे. अरे हॅलो,
अरे पडलं.
ए मरायला लागलायस तू.
मला का वाटलाय मला? अरे सोडून गेला मला एवढ्या वर्षाचं माझं प्रेम का?
अरे त्याला सोडाय नाही, ह्याच्यासोबत काय झालं विचार, माझ्यासोबत काय झालं सुम्या सांगायला जरा.
अरे पण एवढ्या वर्षाचं प्रेम माझं मर्दा
यांच्या आयुष्याला घोडं लागले दोघांच्या
तुझा प्रेम
बायकोसारखी जपल्या तिला
पण.
प्रेमच्या आईला गाडवला होते.
मी.
तू इकडे इकडे.
ए जा, अरे सोड मला.
अरे लावलायस काय त्याच्यात जरा?
ए जा, सोडू दे मला,
तू इकडे
ए खुळ्या
मरू दे.
तू इकडे ये.
लावडं खरोखर मरेल की मरता आधीच मरायला
खाली बस,
अरे मारायचं होतं ना,
लागले.
खाली बस, खाली बस, इथे इथे बस.
मारायचं होतं ना.
हे बाबा तू तेवढा घरला जा, उठ उठ के इथं आणि जाशील बाबा महिला बिलेस म्हणजे आमच्या यायचं.
ए गांजा पण चंद्रा गेलेल्या घरला घरला दारू फुललेलं.
पहिला बाजार आहे. सुम्या तू पवायचा आपला.
हा बरं चालते भावा.
बरं झालं हिला काय गेले धंगा उगाच घालं बसते त्याच्यात ये ना बाबा. तेव्हा मुंबईमध्ये काय काय केलंस?
काय नाही, कंपनीत जॉब करत होता.
तुझ्या बायानं मला माहिती आहे कशासाठी गेलतास.
अरे होय, तर जॉबसाठी गेलतो.
गंडलेस ना भावा?
गंडले गेलंय लय.
हा सांगत होतो जाऊ नकोस, पोरगीच्या नादात गेलायस भावाला सोडून. लागलीत ना त्याला काय आयुष्याचं वाटोळं झाले. सुम्याचं आपलं चांगलं आहे ना, निवांत एकटंच. आपल्याला काय दोघांचे पण लागल्यात बरोबर. तुला लागा समजायला पाहिजे, पोरगी नादात गेलायस मुंबईला. हा काय पिचपी, अरे पिचपीच ऐकायला लागली. सांगतोय तुझ्या टाईपची नाही. ऐकलीस कधी? आई वाच कधी ऐकाय नाहीस, माझं ऐकणार आहेस होय? अरे जा, अरे एवढा काय कोम्यात गेलायस की.
I was a lonely silhouette, needed somebody to show the way. Yeah, I was a heartbeat with no sound till you came around. Yeah, you showed me colors, light in the darkness. You were the only thing I needed. Then we got older, but we stayed the same. Swear that we never lost the flame. Nostalgia, you're an echo My head, oh no, stop.
कुठं आणलेस तुम्ही?
त्या पोरगीला बघा आणले ना हो.
इकडं कुठं काय येडाबेडा झालास काय?
बघ ना तिच्या बाने शिव बिव पाळला असेल.
काय शिव नसते रे, सिंह असते.
मग काय
त्या बाण सिंह पाळल्याला कोणी ते नव्हे.
शिव शिव
एवढ्याला काय जंगलात घेऊन आलायस?
ते आता तेजन सांगितलेलं बहुतेक
इथं तर आहे का तर घर? इकडे नसेल तर दुसरीकडे सांगितलं असतं. इथं घर कोण नाही ती
घर नाही ती, पत्र मारले नुसतं मला वाटायला लागलं. काय मर्दांच्या बोला
तुझ्या नादाला लागलेला का अशी बॉम्ब असते. हे सुम्या
हॅलो.
हे गबरे, अरे तू छत्रीला नाही रे.
काय करायलायस? अरे सोड की खाल नाही तुटत, सोड की हात सोड की.
हा, तू कुठे आहेस?
तसं नाही एवढं तेवढी.
अरे
अरे थांब की, कशाला लोकांना काय त्रास द्यायलायस? अरे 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 सॉरी सॉरी.
अरे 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 काय मला सुधारायचं बघ रे तू.
अगं काय नाही होते दोन मुलं.
बरं ये इकडेच, इकडेच घर आहे कुठं?
हा, कधी येणार आहेस?
अरे बघ की त्यासनी बोलू की लागलं काय विचार की.
हा कुठं? या वा, 100% इथं असणार कुठं तर.
अरे इथंच असणार म्हणजे काय?
अबे हे घर सप्लाय घर गावलं आपल्याला.
हे वहिनीचं घर गावले आपल्याला, चला.
तेजाला आवड, तेजासाठी बघायला आलो मी पोरगी खास. त्या म्हणते एवढी चांगली दिसत होती, बघूया तरी.
त्याच्यासाठी आलायस. अरे तू तुझं बघा आलायस ते सांगणार, त्याला आहे किती काजल?
एकच घर आहे ना? बघ घर आहे सुमे.
नाही चार घर आहेत ही बघ. अरे हेच घर अरे कुलूप गंडवला गिरी ना आपल्याला
बोलू ह्याला एवढ्या लागा राणा बिनात ना आलो चालत जंगलात ना.
तर काय
डाव घडला आपला. तर कोणच नाही, माणसं तर राहिलं.
आता अरे कुलूप लावलंय म्हटलं आता माणसं झोपले असतील मला वाटतंय. काय मर्दांचे
खिडकी उघडून बोई.
हे गप के हे अरे गप लोकांचं बरं कुलूप मग मी कुलूप फोडून बघ काय कोण आहे का आत.
बरोबर. काय करायचं मग आता? पप्पा मिस्त्री होता ना तुझा, ते नव कोण असेल का नसेल इथं?
तेजाला पहिला फोन लावतो.
आपल्याला बाबा गंडिवलंय तेजानं पद्धतशीर. हॅलो, अरे कुठं आहेस? इथं लागा कोणच नाही, काय लागा त्याच्या गंडवायला आहेस? चेष्टा करायला आहेस काय आमची?
अरे चुकीचा पत्ता दिलाय आपल्याला त्यानं.
इथं लागा सगळ्या जंगलात एकच घर आहे आणि इथं घरात पण कोण नाही, कुलूप लावलंय. तुझ्या इथं टक्कूच आला असता तर बरं झालं असतं बघायला. बरं थांब बघतो, ठेव. तो म्हणतो इकडंच आहे इकडंच आहे.
मला वाटते ती जाऊ दे, मला वाटते ती पोरगी गेल्या का नाही बहुतेक ह्याच घरातली असेल कुलूप बिलूप लावून.
पोरगी नव्हती, बाय होती कोणा. नीट बघ ना.
हे पोरगी होती रे. तू जरा चष्मा लाव म्हणजे तुला दिसायचं कमी येईल.
कुठल्या साईडला गेली? आलो त्या साईडला ना.
इकडे गेल्या
मग काय करूया, इथं थांबूया का जाऊया तिकडं बघाय?
बघा जायचं त्या पाठून थांबून काय काय घराची राखण करणार आहे तिच्या.
बरं ये.
त्या साईडला गेल्या कोणाला आवडायची.
मग मी तिकडेच म्हणतोय की, मग तू इकडं कुठं आणतोयस मला? अरे ते हो, तू पुढं आहे हो ती.
थांब की थांब, इकडे इकडे जरा बघ आधी हीच आहे का नीट.
तीच आहे रे.
बाय नाही सोड, पोरगीच आहे.
पुढे
बरोबर ये पळ की पळ.
हाक मारू का? हाक मारू काय?
अरे हा तिचं नाव माहिती आहे आपल्याला.
आई नाही
हो जरा थांबा की.
हो वहिनी थांबल्या बघ.
शेन छत्री डोक्यात घातली मग, सॉरी काय.
हा असू दे, ठीक आहे, नाही काही.
माझ्याकडनं पण सॉरी वहिनी.
वहिनी?
आता भाव माझा म्हणलं वहिनी झालाच की.
अरे माझे नव रे बाई, ते नव
हे गप रे, तेजच कुठं मध्ये वाढायला लागलाय तेजाला.
ते हे काय ते तुम्हाला त्या दिवशी गाडीवर मुलग्यानं सोडलेलं बघा एका.
हा, पण मी एवढी ओळखत नाही त्यांना.
अहो त्याने जरा टोपी बी टक्कल बिकल होतं काय त्याचं?
हा, टोपी होती चेहऱ्याला.
मग होते की तेच की रे टकलं.
तेजस, ते आमचा मित्र आहे हो तेजस.
हा, मग मी काय करू?
नाव विचार की, नाव विचार.
त्याचं काय हां डायरेक्ट कसं नाव विचारायचं, नऊ नंतर विचार.
हे विचार
गाव कुठलं हो तुमचं?
मुंबई.
ते ना मुंबई जायचं होय तुम्ही?
होय.
हां मग आमचा तेजा मुंबईला गेलता की.
कशाला उघडा होऊन आला इथे मुंबईत कुठं विचार.
हां मुंबईमध्ये कुठं राहता?
दादरला.
कुठलं रे दादर कुठलं आणि आलं
अरे कडाला आपले पाहुणे आहेत की तिथं.
बरं मग मी जाऊ का? माझी मैत्रीण वाट बघायला.
ते नुसतं नाव विचारू
विचार की. पण ह्या छत्रीचं पहिल्यांदा काहीतरी कर हो.
या असू दे रे, काय होत नाही. नाव आहे तुमचं
अरण्या.
काय? सुन्या अरण्या म्हणायल्या.
होय अरे मग जगात एकच अरण्य आहे ती.
का हो, तुमचं नाव काय?
अहो माझं नाव सूरज आणि ह्याचं सुम्या आणि
माझं नाव सांगायची काय गरज आहे?
त्याचं तेजस नाव.
अरे तू सूरज, ओळखलंस का मला?
तो अरण्या नव, तो आमच्यासोबत लहानपणी असायची ती.
हो.
अहो तुमच्यामुळे ना मॅटर केलंय.
बघ सुम्या
का, काय केलं?
माझ्या अंगलटी आणलाय
का?
गुरुच्या डोक्यात दगड.
गप कसं नको कशा सांगते
काय सांगू नको.
नाही. अहो त्याचा काय विषय नाही एवढा. ते नव तू तू मुंबईला गेलतीस ना?
होय तेच की, आता कालच आले.
सुम्या काय बोलू मग काय.
हीच होय अरण्य.
म्हणजे काल मला सोडायला आलेला तो तेजस होता?
हा आपला तेजस तो लहानपणीचा.
हा, मी ओळखलंच नाही त्याला.
अरे सारखी मला आता काय मरदा
शे नवीन काढले आम्ही.
ए
<laughs> आपलं नवीन आले आमच्या ह्याच्यात सुम्या.
अरे मी घरातल्यांसोबत भांडून तुझ्यासाठी इकडे आले.
होय काय
मग?
म्हणलं
कुठल्या जंगलात राहताय हो? मच्छरानं फोडलं की आम्हानी.
हे तुमच्या आजीचं घर आहे काय?
हो, इथं आजी राहते.
ते जाऊ दे, महत्वाचं बोल चल.
काय महत्वाचं बोलू लगेच खोया. हा
यासाठी भांडणं करून आले की बरोबर. मी जाऊ काय?
तू नको थांब.
काजलला कसं काय ओळखता तुम्ही?
काजल आमची मैत्रीण आहे, म्हणजे तेजाची मैत्रीण आहे.
हम्म.
आम्ही दोघं असंच.
हा, मग तिचाच फोन आलेला मला की सूरज इथे आहे म्हणून, म्हणून मग मी आले.
काम झालंय, काम झाले, काम झाले, मी जातो आता बस.
हा नको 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 पाहिजेच भाऊ तू असं कसं मी एकटा काय बोल, मी एकटा काय बोलू?
माझं काय काम आहे, तू बोल रे,
येडं बिडं झालंस का काय सुम्या? नको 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 नको, अरे मला भ्या वाटतंय.
बोल रे.
भरपूर वर्ष झाली ना भेटून आपल्याला.
शाळा बेळा किती वेळा आहेस?
बीटेकला आहे आता, थर्ड इयर.
बीटेक म्हणजे?
इंजिनिअरिंग.
हां.
तुझं?
<laughs> माझं आयला बोंबाला धंदा गिर.
काय करतोस मग आणि?
काय नाही, असंच.
होय.
पोरं आहे ती दोन, त्यांच्यासोबत फिरायचं, म्हणजे सुम्या आणि तेजा.
हां, असं बोल रे.
एवढं शिक्षण झालं तुझं, मग तुला लय काय काय येत असेल की?
होय. होय, आता येते.
इंग्लिश?
येते की इंग्लिश. तुझी किती झाले, 12वी?
शाळेला आम्हाला काय येत नाही. 12वी कुठे रे, दहावी शिकलो, त्याच्यावर म्हशी राखल्या दोन चार, आणि काय सुम्या आहे आपला भाऊ. मग कॉलेज बिलेज भारी असेल ते.
होय, चांगलं आहे कॉलेज.
कोण मित्र मित्र कॉलेजमध्ये?
नाही नाही, तुमचं तिकडे गावाकडे कसं?
गावाकडं असं नाही काय.
मला वाटलं तू सुद्धा शिकून कुठेतरी बाहेर गेला असशील, गावाकडे जायचंय तू पण.
माझं जाऊ दे ग. तू मोबाईल वापरतेस?
वापरते की.
हां, मग नंबर दे मला. हे. तुझाच दे, पप्पा पप्पा देशील.
असं कसं? हे धर.
किती अंकी आहे?
10.
काय नाव आहे सेव्ह करू?
दे, मी करून देते.
नो नो, मी करतो. एवढा अडाणी नाही. मग
चालते, कधी भेटायचं मग परत?
भेटूया की गावात तर.
ठीक आहे, चालते. जाते, बाय.
टाटा. काय सुम्या, ए सुम्या, कुठे गेलं रे? ए सुम्या, इथं काय करायलेस? अरे तुझ्या आईचं टक्कूच ही झाटू ऐक विषय.
काय आलं?
अरे नाही गोळ्या ती.
वय काम झालं?
मग आपली मग शिबक्की भाऊ सपला विषय.
नंबर बिंबर घेतलास का नाही? त्याच्या आईला दणकन धुळला एक साथच की.
आता
आता काय, आता ती भेटल्या म्हणलं मला विसरणार नाहीस ना? आब्याने विसरलाय तसं.
ते होती शाळा गोळ्या लय झाल्या पण.
हे ते जाऊ दे, शाळा होऊ दे, पण आब्या विसरलाय तसं तू विसरणार नाहीस ना.
हे नाही रे बाबा, मी काय एवढा खरंच खरंच तिथे न तेजाला सांगायचं का नको?
संपला विषय,
तेजाला डायरेक्ट घेऊन डायरेक्ट आज बसायचंच.
धप्पा द्यायचा. चालते, तुम्ही बसणार आहे रांडा, मी पितोय.
<laughs> मग आम्ही हाय की रे, विषय पाहिजे भाई. चाल तुला भाऊ आज उचलून येणार.
हे एवढं प्रेम होतो घालवू नकोस, तिला उचलून घे, मला नको.
हा बरं, चल चल चल.
चल भावा,
आज मग धुळा गावात लगीन, गावात लगीन नाही काय ढंगा इस्कूट करायचा सगळा.
दंगा.
सुम्या, आज भावा दहशत आपली गावात.
हा म्हणजे असं काय करणार आहेस?
म्हशी बसून आज वरात काढायची.
अरे भावा, तुझी रेड्या बसून वरात काढतो मी अशी वाजवत वाजवत.
हा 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 ह्याला काय सुम्या आबरू काढायलास काय?
चल रे, घोडा नाही गाडव आणूया.
घोडा नाही आपण, बैल आणायचा. तुझ्या आईचं टक्कूच तुला लागा, यासाठी मी भाव केला.
नाही भावा रे भावा, बरं चल घोडा आणूया चला. आणि गाडवा सोबत दोन तेजाला बसाय नको.
भावाला रिस्पेक्ट कर आपल्या प्रेमाची लागा, रिस्पेक्ट कर काय तर.
बरं बरं.
Say I'm dangerous 'cause I broke all the cages. No, I
ए मरतोय कसं काय माहिती सुम्या?
हा आहे, झाडे जगवा, झाडे लावा. अरे येते का नाही रे बाबा वहिनी?
तुला माहिती खोळ्या गावापासून त्या काय माहिती वाट बघायला
तुला भेटायला लागल्या का मला भेटायला लागल्या? हा
ते नव कुठं जायचं? मी कधी फिराय नाही पोरगी सोबत.
हा, राजाजी नाही तेव्हा गाव उंडकत असतेस की.
हा तुमच्या सगळं संघ वेगळं रे. बस खाली बस.
पण ते आलो आल्यावर काय बोलणार नको, वल्ला ये पावसानं वल्ल झाली.
पावसामुळेच वाट लागते रे सगळी.
पण ती नव्ह, ती जर इथं आली त्यावर बोलणार काय तुम्हाला? ते मेन मुद्दा पडलाय.
तू सांगे काय बोलायचं, विचारायचं डायरेक्ट. मला तो आवडतो डायरेक्ट डप्पा.
डायरेक्ट आलं होय, आणि तिनं कानपड तुझ्या बाजूला फाटकन.
मग तर मुंबई वरनं माझ्यासाठी आले आणि असं कसं
आणि ती मग मी भाऊ वहिनी आली, वहिनी आली.
झालं?
झाले काय, वहिनी आली.
तेवढा उशीर करा झाला
अरे घरात कामं पण होते आणि इथलं काही जास्त माहिती पण नाही ना, त्यामुळे मग
तुला येतात होय घरातली कामं?
मग विषय आहे का?
मग सुम्या ते न फिरायला
हा हा आत्ता झाले आणि तिला फिरायला न्यायला लागलाय.
मग आता इथं बसून
डायरेक्ट नेतेच फिरायला कुठली पोरगीला. जरा इथं बोलत बस किती यावर.
खाली काय आहे रे?
खाली वय दरे बघा केवढी मारून.
काय करायचं सुम्या?
हा आता तू बोलवलीस पण बोलो बाबा.
वातावरण चांगलं आहे रे.
हे मी जाऊ काय?
नको नको पाहिजेच भाऊ, तो आपली जाण मागच्या टायमाला गेलास काय काय बोललो माझं मला माहिती आहे.
काय काय बोललास ते नंतर सांगतो.
तुला सगळं सांगते. ते ना आपण फिरायला जाऊया जरा.
कुठे जायचं?
इकडे जाऊया उन्हाला.
चालेल.
चालते सप्लाय.
ते वर नाही रे, इकडं उन्हाला काय आहे?
बरं बघूया चल उतर.
तुम्ही जावा, मी नाही येत.
ये खाली. ते ना सुम्या तू कुठं बसणार?
मी कुठं बसू? मी जातो की तिकडं.
नको टाकी बस की गोळ्या.
या वहिनी गाडी घेऊन आले त्यांच्या इथे बसतो मी गाडी निवांत. तुम्ही जाऊन या फिरून.
बरं जा.
इथं काय राहू दे, काय तशीच जा की शेवटी.
हा आपल्या बाण चालवेल तशी गाडी. मग
मग तो बिचारा एकटाच बसणार आहे आता.
बिचारा नाही देऊ. ए सुम्या खाली जा तिकडे जागी बसा. महाभारत.
मग काय काय नाही?
काय नाही.
हा.
काय नाही.
जेवलीस का?
जेवण आले.
कवा?
सकाळी.
मम्मी पप्पा काय करतात तुझं?
मम्मी पप्पा मुंबईला असतात.
मुंबईला असतात होय?
हम्म.
भारी आहे की. आणि
आणि काय नाही, तुझ्याकडेच काय?
कसं आहे आमचं गाव?
मस्त.
हे आमच्या गावातलं सगळ्यात मोठा डोंगर आहे.
काय नाव?
डोंगराला नाव नसते हो.
काहीतरी असेलच की.
नाही नाही, नाव बिव काय नाही.
Best to give me your loyalty, 'cause I'm taking the world, you'll see. They'll be calling me, calling me. They'll be calling me royalty. Best to give me your loyalty, 'cause I'm taking the world, you'll see. They'll be calling me, calling me. They'll be calling me royalty.
मग काय काय नाही?
काय नाही.
खाणार आहेस?
जेवण आले मी.
भारी आहे की. मग
काय
उन्हानं काय पडणार नाहीस ना?
नाही.
बघ, नाही तर अवघड व्हायचं.
काय रे?
काय पडल्यावर काय करायचं?
असू दे, काळी माणसं काय वाईट असतात काय? मग तुझ्या भविष्याचा काय विचार, गोल वगैरे काय?
गोलबिल काय नाही, तर तू आल्यास म्हणलं तुझ्या प्रेम करायचा, निवांत राहायचं.
पण मला नाही काय जमणार ते तसलं.
का?
नाही, फ्रेंडशिपपर्यंत ठीक आहे.
मुंबईवरून इकडे कशाला आलीस मग?
मुंबईवरून मी त्याच विचारानं आलेले, पण इकडं आल्यानंतर तू आता त्यासाठी तुला विचारलं भविष्याचं काय, तर तू काही सिरियसच नाही आहेस त्याबद्दल.
पण जेव्हा तू आयुष्यात ह्याच्याबद्दल सिरियस होशील फ्युचरबद्दल, तेव्हा मी विचार करेन, पण आत्ता नाही.
हा, विचार करेल म्हणजे मग इतक्या एवढ्याला मी सुम्याला टाकून कशाला आले?
आता मला काय माहित होतं तुझ्या मनात असं आहे.
गोल नाही म्हणजे तुला म्हणायचं काय?
नाहीच की तू सिरियस कुठं आहेस?
असू दे की, सगळी मुलं अशीच असते ती.
कोण नसते असं. बघ जरा बाहेर जाऊन, ह्या गावाच्या बाहेर जरा बघ मुलं कशी आहेत. ह्या गावातच किती वर्ष बसणार आहेस अजून अडकून?
पण असंच तुला घरला सोडतो बाई, चल.
का रे?
आपल्याला नाही बोलायचं तुझ्यासोबत, चल पट. काय ठरवलंय मग?
काय नाही.
मला नाही रे ते जॉब बिब जमणारच नाही पहिली गोष्ट.
मग तशा मुलासोबत तर मी तर काही रिलेशनशिपमध्ये नाही येऊ शकत, घरी आवडणार नाही.
का रे, का आलास? वहिनी कुठं आहे? अरे वहिनी कुठं आहे? असं सॅडनेस मध्ये काय काय आलं, का आलास?
खायला काय मुंबईच्या पोरीच बाद असते ते.
म्हणजे असं काय गेलं तिने? आणि वहिनी कुठं आहे?
तू बस. कोण वहिनी बहिणी तिला काय म्हणू नकोस बाबा. तिला तिला चांगली पोरं पाहिजे, ती शिकणारे बिकणारे जॉब करणारे.
म्हणजे म्हणजे तू चांगला नाही?
आपण कुठे जॉब करतोय सुम्या?
तू काय सांगितलंस तिला?
जा म्हणलो आणि काय करू.
हा तरी म्हणलं असं बोलूया आणि ती काय गेल्या नाही. काय तर मला वाटलं तर तू काहीतरी करणार.
बस.
बोंबल भिकेवाने असं बोलाय नाही रे, तिला जरा लाडी गुडी लावायची होती.
बस जाऊ दे सोड, गरज नाही. एकदा नाही म्हणलं नाही रे, आपल्या काय आपल्या रिस्पेक्ट आहे का नाही?
नाही रे, तिला एवढं मर्दा तिच्यासाठी आपण मर्दा कष्ट घेतलं आणि तिनं असं केलं. कशी बाई
ती म्हणते मला करिअर करणारा पोरगा पाहिजे.
मग करिअर म्हणजे काय?
ते परत काय हा तुझं काय गोल नाही आयुष्यात.
कसलं करिअर?
त्या आयुष्यात आपल्याला काय गोल आहे?
लय म्हणा, लय वेळ आहे म्हणून आमासनी, पण हिनं अर्ध्या वाटत भाऊ असं सोडा नाही.
हिशायला गाडी चालू होईना सुम्या, आपण काय तर करायला लागते भाऊ आता.
काय आता जीव दिल्याशिवाय पर्याय बी दोघं तिच्या नादाला लागून.